नमस्कार. आता नंदिनी ही आनंद निवासला आलेली असते आणि संध्याकाळी ती परत जात असताना दीपक काही माणसांना तिच्यावर हल्ला करायला सांगतो. ते गुंड नंदिनीवर हल्ला करणार, नंदिनीचा हात पकडतात आणि तिला मारणार. तेवढ्यात तिथे तिकडून पार्थ गाडी घेऊन येतो आणि पार्थ बघतो तर काय, काही गुंड नंदिनीला त्रास देत आहेत. आता लगेच पार्थ गाडीतून उतरतो आणि नंदिनीजवळ येतो आणि नंदिनीला त्रास देणाऱ्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो, त्यांना चांगलंच चोप चोप चोपतो. आता नंदिनी घाबरलेली असते. तेव्हा पार्थ म्हणतो, घाबरू नका नंदिनी, मी आहे. आता तिकडून दीपक येतो आणि टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा वा, बायकोला वाचवायला नवरा आला वाटतं.
लगेच
आणि तुला कसं समजलं रे, मी हिच्यावर गुंड पाठवले आहेत, ही माझी नाही होऊ शकली तर ही कुणाचीच नाही होऊ शकत, मी हिला मारून टाकणार म्हणजे टाकणार. आता पार्थला खूप राग येतो आणि पार्थ दीपकला सुद्धा चांगला चोप चोप चोपतो आणि म्हणतो, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आमचं लग्न तुटलं. तू जर नंदिनीला लग्नातून किडनॅप केलं नसतंस ना तर आज आमचं लग्न झालं असतं. तेव्हा लगेच दीपक हसतो आणि म्हणतो, वा रे वा, म्हणजे तुमचं लग्न झालंच नाही आहे तर. मग दीपक नंदिनीला म्हणतो, चल मग आपण दोघं लग्न करूया, तुझं लग्न झालं नाही आहे ना, मग तू माझ्याशी लग्न कर चल. तेव्हा नंदिनी दीपकच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, झालंय माझं लग्न, पार्थसोबत नाही पण पार्थच्या लहान धाकट्या भावाशी जीवासोबत झालंय माझं लग्न. आता लगेच दीपक हादरतो आणि म्हणतो, तोच ना ज्याने तुला माझ्या तावडीतून सोडवलं आणि माझी चांगलीच धुलाई केली आहे, डेंजर आहे तो. तेव्हा पार्थ म्हणतो, असणारच, माझा भाऊ आहे तो. तेव्हा आता पार्थसुद्धा दीपकला परत एकदा चोप चोप चोपतो आणि दीपक आणि ते गुंड पळून जातात. आता नंदिनी पार्थला म्हणते, thank you, तुम्ही योग्य वेळी येऊन माझा जीव वाचवलात. आता पार्थ म्हणतो, काही हरकत नाही, चला घरी. आणि पार्थ आणि नंदिनी एकाच गाडीतून घरी येतात. आता दोघंही एकाच गाडीतून घरी आलेले बघून काव्या आणि जीवाला धक्का बसतो. तेव्हा मालिनी विचारते, काय झालं नंदिनी? तेव्हा नंदिनी म्हणते, काही नाही, काही गुंडांनी वाटेत माझी छेड काढली, तेव्हा पार्थने येऊन त्यांना चांगलंच चोपलं. तेव्हा मालिनी म्हणते, तुला काही झालं नाही ना? काव्यासुद्धा नंदिनीची विचारपूस करते आणि जीवासुद्धा नंदिनीला विचारतो, तू ओके आहेस ना? नंदिनी म्हणते, हो मी ओके आहे. आता जीवा विचारतो, कोण होती ती माणसं? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, तोच तो दीपक ज्याने मला लग्नातून पळवून नेलं होतं. तेव्हा जीवा म्हणतो, तोच, त्याला मी एवढं मारलं, त्याला पुरेसं नाही का पडलं, आता त्याला परत दणका दिला पाहिजे. आता जीवाला खूप राग आलेला असतो. आता नंदिनीबद्दल जीवाला काहीतरी वाटतंय असं काव्याला वाटत असतं. आता काव्या लगेच रागाने रूममध्ये निघून जाते आणि पार्थ सुद्धा काव्याच्या पाठोपाठ. आता मालिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी तू फ्रेश हो, मी तुला जेवायला वाढते. तेव्हा नंदिनी म्हणते, नको आई, मी जेवते. तेव्हा मालिनी म्हणते, तू घाबरली नाही आहेस ना? नंदिनी म्हणते, नाही आई, मी असल्या लोकांना घाबरेन का, अजिबात नाही. आता जीवा म्हणतो, नंदिनी तू जेवून घे आणि रूममध्ये ये. तेव्हा नंदिनी म्हणते, ठीक आहे.
नंदिनी जेवायला बसते, पण तिला सारखा
समोर दीपक दिसत असतो आणि तिला भीती वाटत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.